रुपये मम्मी, 500 रुपये घे.
हम्म.
नाही.
त्या पडद्यावरून 500 रुपये घेतली मम्मी.
सकाळी.
मैं सोया नहीं हूँ, मेरे आँख सोए है.
नाटक.
पण गेला असता.
अरे ते नाही.
चापटू करायला चापटू. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 43, दिवस 43मध्ये आज सोमवार आहे. आता जायचं ऑफिसला आणि नंतर तुम्हाला भेटायचं परत संध्याकाळी काहीतरी ॲक्टिव्हिटीज घेऊनच. तर आणि मॉर्निंग मस्त वाटतंय सकाळ सकाळ पाया पडायचं, आंघोळ करून मस्त एकदम. तर नाश्ता करू, शिवला सोडू आणि जाऊ ऑफिस. तर हा कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर बघा, धमाल मस्ती. तर चला भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. ओके मित्रांनो, आलेलो आहे मगाशीच घरी. तर आता काल थोडं जे बनवलेली रेसिपी आहे ते आज थोडी होणार आहे, कारण काल बाकी ठेवली, खूपच उशीर झाला, खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे. तर थोड्या वेळात बनवू, थोडंसं दाखव परत आणि मग शिवकडे जाऊन येऊ. ओके, आधी पहिला ब्लॉग कालचा, नंतर भेटू. तर ते कालचं जे बनवलेलं ब्रेड रोल काय चीज, तर ते थोडं बाकी होतं, ताईला पण द्यायचं होतं. तर आता ऋतू बनवते, थोडंसं बघूया. थोडं ते फुटतंय, थोडं ॲडजस्ट, पहिल्यांदा बनवले, चालून जातं. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इकडे बनवते, पहिल्यांदा बनवले, काय प्रॉब्लेम नाही, पण छान झालेलं आहे. इकडे रेडी होतं अजून लागलं हिला. तर जाऊ आता आपण शिवकडे. ओके, शिवकडनं आल्या भेटूया. हे बघा इकडे भांडणं झाले या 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 पडद्यावर फक्त.
लाल लाल कलर, लाल.
काय नाही, चॉकलेटी बोलली, कॉफी
हे म्हणतात तू लाल बोललीस, हे म्हणतात
बस.
कलर झाली. काय गप्प तुम्ही का
चॉकलेटी बोलली.
रेकॉर्डिंग म्हणजे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग.
बसा.
हे घ्या घ्या, रेकॉर्डिंग लावा, रेकॉर्डिंग लावा तुम्ही.
मला काढता येणार नाही. तू काढ ग.
बाजली तुमची रेकॉर्ड.
काय काय कधी लावलेला फोन?
सकाळी लावला होता तिने, सव्वाच्या टायमिंग झाले त्यांना सकाळी.
आज तुम्हाला फोन लावलाच नाही मी तर.
थांबा मित्रांनो, थांबा, रेकॉर्डिंग
तुम्ही आज फोन लावलाच नाही.
अरे ना, नाही लावला तर स्वतः नाही, मग बोलून गेले, बोलून लाल केलं ते.
नाही ना, 500 रुपये द्या. नाही नाही.
फोनवर रेकॉर्डिंग बोललो ना तुम्ही, नाही?
नाही नाही, फोन नाही करत, फोन नाही करत.
हे बघा पप्पा हारलेले आहेत, हारले हारले हो.
आम्ही नाही हरलो, ते बोलले.
काय पण तुम्ही फोनवर रेकॉर्डिंग बोलले हो. मम्मी जितली. चल 500 रुपये मम्मी, 500 रुपये घे.
हम्म.
नाही.
त्या पडद्यावरून 500 रुपये घेतली मम्मी. बाबा नाही नाही नाही, पैसे द्या 500 रुपये.
सकाळी सांगून गेलो गेली ती लाल लाल.
लाल नाही बोलली, चॉकलेटी कॉपी केली होता.
हे बघा इकडे मस्तपैकी परत बनवलेले आहेत क्रिस्पी क्रिस्पी क्रिस्पी. मम्मी 500 रुपये घे तू.
घेते का सोडते का त्यांना?
ते कधी नाही घेत 500 रुपये, 500 कधी घेत नाही.
ते काढूनच ठेवलं मला 500 रुपये द्यायला.
<laughs> मग काय?
भांडण लागा ना बाई.
हा?
कोणी कोण कोणी विषय काढला पण पडद्याचा?
रात्री विचारला याचे पैसे कोण नाही, मी 100 बोलली तर 200 जातात.
पडद्याचा विषय कोणी काढला पण?
तूच काढलास.
तुम्ही बोलले हो आपण लाव लागलेला म्हणून.
नाही तू हसत नाही, तुम्ही हसत दोघं तुला लक्ष गेला.
मम्मी आता 500 रुपयासाठी एकदम तंदुरुस्त झालेली आहे. आवाज पण आलाय बाहेर.
हे गाणं कसं आहे?
<laughs> मैं सोया नहीं हूँ, मेरे आँख सोए है.
मैं सिर्फ नाटक कर रहा हूँ भाई.
नाही नाही, माझे डोळे झोपलेत, मी नाही झोपलोय.
अच्छी नींद लगती है मेरे घर पे हमेशा सबको अच्छी नींद.
देख इधर अभी सोएंगे अपन 2 दिन के बाद. सॉरी,
हैं? ये क्या बोल रहे हो भाई?
दोन काय ए, येडा झाला ए, तेरे नाम झाला याचा, तेरे नाम.
हे ते सिद्धार्थ जाधव याच्या बाबा मा.
गजनी गजनी
वो थोड़ा गड़बड़ हो गया. अच्छा
क्या बडबड हो गया की गडबड हो गया?
अबे अभी क्या, अभी क्या, अभी क्या?
अरे बस ना, काय आलं
एक गाना लगा रहा था ना, नींद लग रही थी.
अरे गाणं लगा रहा था.
भाई? अभि आता हे ना येणार इन this video मध्ये.
ब्लॉगच्या स्टार्टिंगला पाहिजे मला.
हा
आता व्हिडिओ चालू आहे म्हणून लाड करतोय बाबा, तुम्ही बघून टाका.
हा, नंतर ना गँग चेंज होईल मग.
नाही, फ्रेंडशिप डेचा बँड बांधला.
हो
स्वतःचे काढून आलाय हातातले, म्हणजे दिसायला नको तुला, वाटायला नको की मला दुसरे मित्र भेटलेत.
हो
ही सिक्रेट असते भाई, मित्रा मित्राची कहाणी.
इतना कॅमेऱ्यावर हा भाई, ही आणि ही ही एक दोन बोटं लावून इथनं घेतो आणि इथून असं घेतो भाई.
स्टाईल बघितली का तू चष्मा घ्यायची वर? हे स्टाईल. हा.
ले आजचा व्हिडिओ बघितलास त्याचा?
खायला खायला बोलवलं, काय बोलतो माहितीये का?
हा क्रंची होता भाई, काय सॉलिड
त्याच्याकडे दाखव,
काय बोलतो माहितीये का?
बनवलाय.
त्याच्याकडे दाखव.
हा काय बोलतो माहितीये का?
हा बघ.
माझं मन नाही, हा पोट भरलं एवढूसं खायला. हा आता बोललो असं चिकन पिझ्झा, कोण पिझ्झा आणतोय लगेच बोललो असता.
तिच्या कशा खाली आता बोलत इथे बोलले गेला असता खायला.
हा हा, आईस्क्रीम आणायचं बरोबर झालं असतं. आता आला असता तर साहेब पटकन गेला असता.
अरे ते नाही,
चापटू का याला चापटू? काकाने दिलेली झापड बघितली का तुम्ही ब्लॉग मध्ये? इन this video मध्येच आहे, इन this video मध्येच आहे.
लय भारी आहे पण ते लव लव दिखतात उसमें.
राख्यातांनी कमेंट पण टाकले.
झोपल्या का जागा आहे?
जागा आहे.
नाही जागा आहे बा. असा केक बनवला असा दिला,
शरण झोपलेला ना तर मला बोलतो जा दादाला बोला.
पण त्यांनी खाल्लं नाही. नेक्स्ट टाइम मला
पण थोडा अजून व्हिडिओ काढायला पाहिजे आपण, काहीतरी इंटरेस्टिंग करायला पाहिजे होता याच्या संगती.
हा कुरकुरे ठेवायला पाहिजे ते. आठवलं आठवलं, कुरकुरे आले.
<laughs> आठवलं मला, आठवलं.
आणि अलिबागचे कुरकुरे दाखव.
आणि अक्षयचे कुरकुरे पण दाखव.
ए
असे ब्लॉग बघ, असे ब्लॉग बघ. क्या बोल दिया याने, काय बोलला?
शपथ, मी काय नाही बोललो.
काय बोलतोय?
ए कटरे.
No cut, no cut, no cut, no cut.
cut करते ना यार. हे मध्ये Cut कर.
अबे वो अक्षय काय कुरकुरे बोल रहा है.
मानवला पण बोलूया बघायला भाई.
जेठालाल सारखा झोपतोय भाई, दोन दोन मिनिटं.
अरे ऐकतोय मी.
आता परत गाणं लावलं.
अरे पण ऐकतोय.
हा असं करतो, असं करतो.
तो नाही झोपलाय रे, कान चालू आहेत त्याचे. त्याला गाणं ऐकवतो, कॉपीराईट येईल भाई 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 पण पण पण. तर मित्रांनो आणि मंडळींनो, दिवस 43 पण संपलेला आहे. तर आता एंड करूया. काय बोलतेस मम्मी, काय खायला आहे का स्वीट? हां, फ्रूट आहे, फ्रूट नको. तर फ्रूट उद्या उपवासच आहे, असं पण उपवासाला फ्रूट होणारच आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. काळजी घ्या, शुभरात्री.